नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. माझं नाव Rakesh Bhagat. तर तुम्हाला थंबनेल बघून विषय तर ध्यानात आलाच असेल. पाठीमाग काय झालं, काय घडलं हे सुद्धा सर्वांना माहित आहे. तब्बल 60 लाखाला गौतम भैया काकड्यांच्या रणजित सरांचा व्यवहार झाला होता मित्रांनो. त्यानंतर आता सुंदर विषय मोठी खबर येत आहे मित्र. मात्र काही वादातून हा व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही. पण त्यानंतर काय घटना घडली ही तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, सुंदर हा गौतम काकड्यांच्या दावणीला अनेक दिवसापासून होता आणि तब्बल भरपूर दिवस हाच प्रश्न युट्यूबवरती विचारला जातोय की सुंदर हा किती दिवस गौतम काकड्यांच्या दावणीला राहणार आहे मित्रांनो. तर हा मैदानात येणार तर येणार कधी नक्की? आणि त्यानंतर अनेक वाद सुद्धा आपल्या सर्वांना पाहायला मिळाले. एवढे वाद झाले तरी सुद्धा अखेर सुंदर हा गौतम काकड्यांच्याच दावणीला राहिला. आता एक वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा सुंदर अजून गौतम काकड्यांच्याच दावणीला आहे. मात्र सर्वात महत्वाची गोष्ट अशी, सुंदर हा कोणाच्याही दावणीला असला तरी सुद्धा आपल्याला मैदानात दिसला नाही. आणि ती वेळ आता आलेली आहे की सुंदर आता येणाऱ्या मैदानात आपल्या सर्वांना दिसणार आहे मित्रांनो. आणि कोणाच्या नावावर गाडी पळणार आहे ह्याच्यावर तर भरपूर चर्चा झालेली आहे मित्रांनो युट्यूबवरती. पण मी तुम्हाला सांगतो की सुंदर हा कोणाच्या नावावरती पळणार आहे. तर सुंदर हा गौतम काकड्यांच्या नियोजनात पळणार आहे अशा भरपूर व्हिडिओ व्हायरल होतात. पण त्यात किती खरं आणि किती खोटं हेच आपण जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. युट्यूबवरती भरपूर चर्चा चाललेली आहे की सुंदर हा गौतम काकड्यांच्या नियोजनात पळणार आहे. मग त्यांच्या नियोजनात पळतोय का काकडे कुटुंबांच्या नियोजनात पळतोय हे अजून काही डिक्लेअर झालेलं नाही. आणि आपल्याला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा मित्रांनो, आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही झालं बोलण्याचा विषय, पण सुंदर नक्की कोणाच्या नियोजनात पळला पाहिजे हे तुम्हाला काय वाटतंय? आणि झालेल्या घटना बघून पुन्हा मागचा दिवस पुढे यावं का, ह्याच्यावर तुमची काय अपेक्षा आहे हे खरंच कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.